नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळेल चाळीस दिवसांच्या सॅलरीचा बोनस आणि वाढलेला महागाई भत्ता. सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटेचं जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा. चला तर मग बघूया. केंद्र सरकारने अलीकडेच आपल्या कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे, ज्या अंतर्गत त्यांना चाळीस दिवसाचे अतिरिक्त वेतन बोनसच्या स्वरूपात दिले जाणार आहे. हा निर्णय आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीससाठी लागू करण्यात आला आहे. यामुळे केवळ भारतीय सैन्याच्या सैनिकांनाच नव्हे तर इतर केंद्रीय कर्मचाऱ्यांनाही फायदा होणार आहे. या लेखात आपण जाणून घेऊ की कोणाला हा बोनस मिळेल आणि त्याची गणना कशी केली जाईल. सेवन पे कमिशन अंतर्गत सैनिक आणि डिफेन्स कर्मचाऱ्यांना मिळेल बोनस. भारत सरकारने यावेळी बोनस जाहीर करताना भारतीय सैन्य आणि आर्मी ऑर्डनन्स कॉर्प्सच्या कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी दिली आहे. सर्व पात्र डिफेन्स सिव्हिलियन कर्मचाऱ्यांना या बोनसचा लाभ मिळेल. या योजनेस राष्ट्रपतींची मंजुरी मिळाली आहे, त्यामुळे ती अधिक प्रभावी झाली आहे. हा बोनस पी एल बी अंतर्गत दिला जाईल. या योजनेत भारतीय सैन्य आणि ए ओ सीच्या ग्रुप बी, गैरराजपत्रित आणि ग्रुप सीच्या कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. सेवन पे अंतर्गत बोनसची गणना कशी केली जाईल? या बोनसची गणना कर्मचाऱ्यांच्या मासिक पगाराच्या आधारावर केली जाईल. याचा अर्थ कर्मचाऱ्याला एका महिन्याच्या पगाराच्या तुलनेत दहा दिवस जास्त बोनस मिळेल. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याचा मासिक पगार वीस हजार असेल तर त्याला सुमारे एकोणीस हजार सातशे बोनस मिळेल. यासाठी एक विशेष फॉर्म्युला वापरण्यात आला आहे, जिथे कर्मचाऱ्याच्या सरासरी पगाराला तीस पॉईंट चारने भाग दिला जातो आणि तीसने गुणिले जाते. यामुळे बोनसचे वितरण अधिक पारदर्शक होते. अस्थायी कामगारांसाठी विशेष नियम. अस्थायी कामगारांसाठी सरकारने विशेष तरतुदी केल्या आहेत. त्यांच्या बोनसची गणना बाराशे प्रति महिना या अंदाजे पगाराच्या आधारावर केली जाईल. जर एखाद्या अस्थायी कर्मचाऱ्याचा पगार बाराशेपेक्षा कमी असेल तर त्यांना त्यांच्या वास्तविक पगाराच्या प्रमाणे बोनस दिला जाईल. यामुळे सर्व कर्मचाऱ्यांना त्यांच्या श्रमांचे योग्य मूल्य मिळते. सेवन पे कमिशन अंतर्गत बोनससाठी पात्रतेच्या अटी. या योजनेत फक्त productivity linked bonus P L B अंतर्गत येणारे कर्मचारीच पात्र असतील. बोनसची जास्तीत जास्त मर्यादा सात हजार निश्चित करण्यात आली आहे. म्हणजेच ज्या कर्मचाऱ्यांचा पगार सात हजारपेक्षा जास्त आहे त्यांनाही सात हजारपर्यंतच बोनस मिळेल. ही योजना ग्रुप बी, गैरराजपत्रित आणि ग्रुप सी मधील कर्मचाऱ्यांसाठी लागू आहे. अस्थायी कामगारांसाठी वेगळी धोरणे तयार करण्यात आली आहेत, ज्यामुळे त्यांनाही त्यांच्या पगाराच्या आधारावर योग्य बोनस मिळेल. सेवन पे कमिशन अंतर्गत महागाई भत्त्यात वाढ. केंद्र सरकारने अलीकडेच महागाई भत्त्यात डी ए वाढ केलेली आहे. फिफ्थ, सिक्स्थ आणि सेवन्थ वेतन आयोगाच्या अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी ही वाढ लागू आहे. वित्त मंत्रालयाच्या सार्वजनिक उपक्रम विभागाने ही घोषणा केली असून ती एक जुलै दोन हजार चोवीसपासून लागू होणार आहे.
नवीन डी ए किती वाढला? Sixth pay commission D A दोनशे एकोणचाळीस पर्सेंटवरून दोनशे सेहेचाळीस पर्सेंट करण्यात आला आहे. Fifth pay commission D A चारशे त्रेचाळीस पर्सेंटवरून चारशे पंचावन्न पर्सेंट करण्यात आला आहे. Seven pay commission D A पन्नास टक्केवरून त्रेपन्न टक्के करण्यात आलेला आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये वाढ होईल आणि त्यांना जुलै दोन हजार चोवीसपासून एरियरच्या स्वरूपात रक्कम मिळेल. महागाई भत्त्याची गणना कशी केली जाते? महागाई भत्त्याची गणना कर्मचाऱ्यांच्या मूळ पगाराच्या बेसिक सॅलरीवर केली जाते. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार त्रेचाळीस हजार असेल आणि तो सिक्स पे कमिशन अंतर्गत येत असेल, तर दोनशे सेहेचाळीस पर्सेंटच्या नवीन दराने त्याचा डी ए एक लाख पाच हजार सातशे ऐंशी असेल. याआधी दोनशे एकोणचाळीस पर्सेंट दराने हा एक लाख दोन हजार सातशे सत्तर होता. महागाई भत्ता का दिला जातो? महागाई भत्त्याचा उद्देश सरकारी कर्मचाऱ्यांच्या जीवनयापन खर्चाला तोलणे हा आहे. महागाई वाढल्यामुळे जीवनावश्यक व खर्चही वाढतो, म्हणून सरकार डी एच्या माध्यमातून वेतन समायोजित करते. सरकार दरवर्षी जानेवारी आणि जुलै महिन्यात डी एचे पुनरावलोकन करते आणि ते वाढवण्याचा निर्णय घेते. तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही महत्त्वाची अपडेट होती. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.